आज आहे शुक्रचा वार आणि एकदम आनंद दिवस आहे. पुढं मी सांगतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. आज आहे Day 3 आपल्या डेली ब्लॉग चॅलेंजचा. आणि मग काय सकाळी उठलो होतो आणि रात्री एकदम लेट झालो होतो झोपायला. 12, 12:30, 1 वाजलेच होते झोपायला काम करता करता. त्यामुळे काही झोप पूर्ण झाली नव्हती. 6 तास झोप झाली. मग काय उठलं, दातड बितड घासले. एक जण मला म्हणलं होता, ते कडवाट औषध आहे ना गावतड पाल्याचं, उपाशी पोटी घ्यावं लागतं. मग काय म्हणलं लवकर घेऊन टाका ते आंघोळीच्या आधी. आंघोळ करून बिंघोळ आलो, कपडे बिपडे घातले. आज आता शुक्रचा वार होता, त्याच्यामुळं कॅज्युअल चालतंय, फॉर्मलची काही घातली असं कंपल्सरी नाही. मग काय टी शर्ट जीन्स बिन्स घालून देवाची पूजा केली. मस्तपैकी नाश्त्याचं घेतलं. पहिले बॅग बी घेतली. उशीर झाला होता थोडा झोपेतून उठल्यानंतर. जीवावर आलो होतो मला लई, थकलेलो होतो चांगलंच, झोप नाही पूर्ण. मग ते खाल्लं पटापटा, क्रॉक्स घातले, बुटाड नव्हते आज, काही नाही, काही टेन्शन नव्हतं शुक्रवारमुळं. मग काय आलो खाली. मैं निकला अपना कंपनी का झोला लेके एक रस्ते पे, देखेंगे कंपनी का बस आगे. कसं बस आलो पुढं चालत चालत. नंतर काय, आणि आज काय एवढी थंडी नव्हतीच, थोडीफारच होती, जास्त नव्हती. ऊन बिन पडलं चांगलं कवळं. मग आलो तांगड्या तोडीत पुढं बसपर्यंत. बसलो बसमध्ये. पहिलेच आपण विंडो सीट पकड के बैठा मस्तपैकी. मी मस्त ऊन खात बसलो होतो. तोवर चालता चालता लोक घेत गेलो आम्ही, गर्दी झालीच होती. आप्पानी लय जोरात गाडी वडली जबरदस्त. म्हणलं आता मरतो काही मी. इकडे बिल्डिंगचे कामं चालू होते पुलावरून. मस्त सूर्य दिसतोय. मग काय पोचलो, अलाउड नाही शूटिंग. आलोय परत वापस कंपनीतून. हा चेहऱ्यावरचा आनंद आहे ना, याच्या मागचं कारण आहे आज जायचं आहे आपल्याला मेन घरी. मेन घरी म्हणजे आपल्या गावाला. घरी बोलवतो मम्मीने फोन करून. मग काय दुसऱ्या बसमध्ये बसलो, जे आपल्याला पुलाव सोडते इकडं रेल्वेच्या. मग मस्तपैकी आया मैं नीचे. आया, ट्रेन देखा. ट्रेन देखा तो मतलब 6 बजे का ट्रेन था, 5:30 बजे, आधा घंटा रुकना पड़ा. आली मग ट्रेन 6 वाजता, सहा, सहा नाही, 6 वाजून 10 मिनिटांनी आली होती. तर बसलो. क्या अभी क्या करेंगे, फिर देखते देखते उधर ही जगह नहीं बैठने को, फिर दरवाजे में खड़े रहा. मस्तपैकी थंडी हवा खाते मस्तपैकी सनसेट पाहत होतो. तिथून मग फिर मैं निकला अंदा दुसरे लोकल से. मैं गया कल्याण. कल्याण स्टेशनवर गेलो. तिथून आपल्याला पंचवटी पकडायची होती. त्याच्यातही जागा नाही. म्हणलो त्याला अवघडच आहे, ऐसे कैसे चलेंगा. मग कसं बसं पोचलो नाशिकपर्यंत. तिथून परत बाहेर आलो पळत पळत बसकडं. बसही गेली होती आपली आधीची. त्याला म्हणलो मग आता हे खतरनाक परिस्थिती. मग दुसरी आली, 10 वाजून 20 मिनिटांनी आलीच होती. मग ते काय बसमध्ये बसलो, त्याच्यातही जागा नव्हती. येता येता एक तास झालाच होता. पप्पाला फोन केला, म्हणलं आलो आहे मी. मग पप्पांना बारक्या स्वेटर बिटर कानटोप्या बिनटोप्या घालून आले दोघं. मी काय आपलं काय स्वेटर बिटर काय नाही, ऐसेच निघाला. नंतर आल्यावर कळालं चांगलंच 13, 16, 14 टेम्परेचर आहे. चांगलंच गारठं लागते, पाय बी गारटले होते. आलो पटकन जेवलो. म्हणलं पहिले जेवण महत्त्वाचं आहे, जेवून घ्या, भूक लागली. मग प्लेट बीट ठेवून मस्तपैकी झोपू म्हणलं आता. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो, फॉलो फॉर मोर.